चार दशके निस्वार्थ सेवा दिल्यानंतर शेवटी सेवानिवृत्तीचा क्षण आला आणि त्या सेवेला सलाम करण्यासाठी मोठ्या उत्साहात सेवापूर्ती गुणगौरव सोहळा पार पडला. चेअरमन श्रीराम बहिर यांच्या सेवानिवृत्ती गौरव सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातील अनेक दिग्गजांनी आपली उपस्थिती लावली आणि बहिर सरांच्या कार्यांचा गौरव केला. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान जिनीन रेहमान यांनी भूषवले, तर प्रवीण मुके पाटील, रामहरी वाघमारे, नागनाथ खजरी यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरली. बहिर सरांनी आपल्या शैक्षणिक वाटचालीत हजारो विद्यार्थ्यांना घडवलं. त्यांनी दिलेल्या मूल्याधिष्ठित शिक्षणाची शिकवण ही आजही अनेकांच्या जीवनाचा आधार आहे. बहिर सर सेवानिवृत्त होत असले तरी त्यांचं कार्य पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे, अशा भावना यावेळी अनेक मान्यवरांनी व्यक्त केल्यात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.